बातमी जतमधून. जत तालुक्यातील निगडी बुद्रुक येथे बंजारा समाजाचा मेळावा पार पडला. या कार्यक्रमात माजी मंत्री माननीय विश्वजित कदम.
पण त्याच्याबरोबर दुर्दैव शर्करा योग असा झाला की गेल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज जे आपल्याला मनात हवं होतं ते आपण घडवून दाखवलं. विक्रमदादा काँग्रेस पक्षाचे आमदार झालेच, पण काँग्रेस पक्षाचा आमचा एक तरुण तडफदार युवा नेता विशालदादांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आज जिल्ह्यामध्ये खासदार केला आणि आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांना काम करण्याची, आपल्या लोकांची सेवा करण्याची संधी दिली. खरं विशालदादा, गाडी तुम्ही आता फर्स्ट गिअरमध्ये नाही, दुसऱ्या गिअरमध्ये नाही. आम्हाला असं वाटतं की गेल्या काही दिवसांमध्ये लोकसभेत जी तुमची भाषणं चालू आहेत, ती जी काय आम्ही पाहतोय, ऐकतोय, असं वाटतं पहिल्या गिअरपासून डायरेक्ट तुम्ही चौथ्या गिअरमध्ये गाडी टाकलेली आहे. आणि अत्यंत वेगाने आज तुम्ही सुद्धा या ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या लोकांचे प्रश्न हे तुम्ही मांडत आहात. जत तालुक्याला यापुढे सर्वात प्राधान्य द्यावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आदरणीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना सांगितलं होतं की जत तालुक्यामध्ये एक मोठा उद्योग उभा करा, शेतकऱ्यांना हातभार लागेल असा उद्योग करा, उभा केला. आणि म्हणून डफळापूर इथे श्रीपती या ठिकाणी साखर कारखाना आम्ही उभा केला. मी आपल्याला वचन देतो की येणाऱ्या या दिवसांमध्ये आपल्या जत तालुक्याला पाणी मिळेल, विक्रमदादा पाणी आणतील आणि या आमच्या शेतकऱ्यांना ऊसाचं पीक मिळेल. त्याला सर्वात उच्चांकी दर देण्याचं काम हा आमच्या श्रीपती कारखान्याच्या माध्यमातून जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आम्ही करू. आणि म्हणून हळूहळू आज जत तालुक्यातलं हे दुष्काळाचं जे काही आहे, आज पूर्वीपासून आपल्याला दुर्दैवाने एक हे लागलेलं आहे, नजर लागलेली आहे, ते दुष्काळाची नजर आता काढण्याचं काम आम्ही सगळी एकत्र काम मंडळी एक दिलाने एक विचाराने या ठिकाणी राहून करणार आहोत. मला एवढं सांगायचंय, राजेशजी, आज तुम्ही इथं आलेला, खरं बंजारा समाजाच्या आमच्या बांधवांचे अजूनही काही प्रश्न आहेत. हे प्रश्न विधानसभेत आम्ही निश्चितपणे मांडू. विक्रमदादा आहेत, मी आहेत, लोकसभेत विशालदादा निश्चितपणे मांडतील. आणि येणाऱ्या विधानसभेच्या नंतर मला आपल्याला सांगायचंय, मी महाराष्ट्राचा दोन वेळा अध्यक्ष राहिलो, महाराष्ट्रात अनेकदा फिरून मी काढला. या लोकसभेनंतर महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणार आहे, एवढं निश्चितपणे तुम्हाला मी सांगतो. आणि अशा परिस्थितीत जेव्हा सरकार आपलं येणार आहे, काँग्रेस पक्षाचं सरकार येणार आहे, त्यावेळेस आपल्या विचाराचा, आपल्या हक्काचा, आपले प्रश्न समजून घेणारा, आपल्या सुखदुःखामध्ये राहणारा असा विक्रमदादा सावंतांसारखा आमदार पुन्हा एकदा आपल्या विधानसभेमध्ये पाहिजे. तुम्ही प्रेमाने या ठिकाणी आम्हाला बोलवलं, उशीर झालेला आहे, पण एवढं नक्की सांगतो, हा जो काही शेला तुम्ही आम्ही आमच्या खांद्यावर टाकलेला आहे, या शेल्याची शपथ घेऊन सांगतो की बंजारा समाजातला कुठलाही माणूस आमच्याकडे आला तर तो कधी रिकाम्या हाताने जाणार नाही. येईल ती मदत बंजारा समाजाच्या आमच्या बांधवांसाठी आज मी, विशालदादा आणि विक्रमदादा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू. कुठल्याही माणसावर कधी अन्याय होऊ देणार नाही. तुमच्या हक्कासाठी आम्ही लढत राहू. एवढं या ठिकाणी आज शपथ घेतो आणि तुम्हाला वचन देऊन इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.